मंत्री छगन भुजबळ समर्थकांकडून येवल्यात डॉक्टर भारतीताई पवार यांचा प्रचार. येवल्यात महायुतीची रॅली. शुक्रवार दिनांक 10 मे रोजी महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ येवला शहरात सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या ठिकाणी महायुतीचे घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांचे समर्थक तथा भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे नांदगावचे आमदार सुहास कांदे यांनी केलेल्या आरोपाचे खंडन करत समर्थकांनी प्रचारात सक्रिय सहभाग घेतला. या प्रसंगी भारती पवार यांना येवला शहरात व येवला तालुक्यात जास्तीत जास्त मताधिक्य देऊन निवडून आणण्याचा निराधार करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक लोणारी, महिला शहर अध्यक्ष राजश्री पहिलवान, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आनंद शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष समीर समदडिया, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, छाया क्षीरसागर, धनंजय कुलकर्णी, समता परिषदेचे संतोष खैरनार, भूषण लागवे, शिवसेनेचे शहर प्रमुख अतुल घटे यासह धीरज परदेशी, राहुल लोणारी, महेश गादीकर, विकी बिवाल, चेतन दसे तसेच आदी महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीताईच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्ही येवल्या शहरात प्रचार करत आहोत. आम्हाला विश्वास आहे भारतीताई 1 लाख मतांनी निवडून येतील.
आज आम्ही येवले शहरामध्ये काल परवापासून फिरतोय. सर्व लोकांचं एकच मत आहे की मोदी सरकार. आणि ज्यांना असं वाटतं का 370 हटवलं आणि राम मंदिर झालं याचं जर कोणाला दुःख वाटत असेल तर असे दुःखी लोक हे किती दुःखी झाले तर आम्हाला फरक पडत नाही, परंतु भारताच्या जनतेने ठरवलेलं आहे की आपकी बार मोदी सरकार, आपकी बार 400 पार. आता जनतेच्या मनामनात मोदी सरकार आहे. आणि आज महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असेल, शिंदे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे काही पदाधिकारी असेल, आम्ही सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी मिळून आज शहरात प्रचार रॅली करत आहोत. शहरात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि तो यापुढे कायम राहील आणि भारतीताई पवार 1 लाख नाही, 1 लाखाच्याही पुढं जास्त मतांनी निवडून येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
पासून आम्ही भारतीताईंचा महायुतीचा प्रचार करत आहोत. आम्ही भुजबळ साहेबांनी जसा आदेश दिला त्या पद्धतीने आमचा प्रचार सुरू आहे आणि बाकीच्या आमदारांनी खोडसाळपणा करू नये, आम्ही स्टंटबाजी करू नये. आम्ही आमचा प्रचार चालूच ठेवणार आहे आणि भारतीताईंना मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून देणार आहोत.
आम्ही भुजबळ साहेबांनी राष्ट्रवादीची सर्व मीटिंग घेतली व सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कामाला लागले, बरोबर. त्याच्यानंतर या शेजारच्या आमदारांनी आमच्या येवला शहरात व मतदारसंघामध्ये कोणतंही काही डोकं घालू नये, कारण की सर्व पदाधिकारी आज 2:30 वाजेपासून भारतीताईंच्या प्रचाराला सर्वजण लागलेले आहे. तरी बी ह्या काही गोष्टीला स्वतःची नाव करण्यासाठी दुसऱ्याची बदनामी ह्या आमदारांनी करू नये, तरी बी स्वतःचा मतदारसंघ त्यांनी सांभाळावा हीच आमची त्यांना विनंती आहे.
साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या आदेशान्वये आम्ही डॉक्टर भारतीताई पवारांचा प्रचार मागील 8 ते 15 दिवसापासून मतदारसंघामध्ये येवले शहरामध्ये या ठिकाणी करत आहोत. परंतु काही मीडिया चॅनलच्या माध्यमातून आम्ही बघतोय की शेजारच्या मतदारसंघातले काही आमदार भुजबळ साहेबांवर अशा प्रकारचे काही आरोप करत आहेत, अशा प्रकारची स्टंटबाजी करत आहेत की ते जरा महाराष्ट्रातल्या मीडियावर कुठंतरी यावेत यासाठी हा सगळा खटाटोप करत आहेत. भुजबळ साहेब अतिशय प्रामाणिकपणे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद येवला शहर असेल, तालुका असेल, पूर्ण मतदारसंघामध्ये असेल, भारतीताई पवार जे आहेत यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत आणि आम्ही त्या प्रचारामध्ये सक्रिय सहभागी सर्व पक्षांबरोबर आहोत. याच्यामध्ये कुठेही शंका घेण्याचं कारण नाही आहे.